आग्नेयामध्ये किचन का असतं? कारण की त्या किचनमध्ये जी स्त्री काम करते तिला सकाळची ऊर्जा, कारण पूर्व आणि दक्षिण याच्यामध्ये जी दिशा येते ती आग्नेय दिशा. आग्नेय ही अग्नीची दिशा आहे आणि अग्नी प्रदीप्त केल्याशिवाय अन्न हे शिजतच नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे तिथे अग्नी असणं हे आवश्यक आहे. मग ज्या वेळेस या स्त्रीचा, म्हणजे घरातल्या स्त्रीचा, जी प प्रमुख स्त्री असते तिचा जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये जातो बा. मग किचनमध्ये जर जास्त वेळ जातो, मग त्यातल्या त्यात ओट्याजवळ जास्त वेळ जातो. मग असा हा ओटा, तिथे व्हेंटिलेशन अतिशय उत्कृष्ट असायला पाहिजे. जे काही पदार्थ करते त्याला तिला एनर्जी वाटली पाहिजे आणि तिने आनंदाने स्वयंपाक केला पाहिजे. यासारख्या गोष्टी सांभाळण्यासाठी पूर्वेकडून येणारी सूर्याची ऊर्जा, जी सकाळी कोवळी किरणं असतात, जी जास्त एनर्जी देणारी असतात, व्हिटॅमिन डी वाढवणारी असतात, अशी त्या घरातल्या प्रमुख स्त्रीला ती एनर्जी मिळावी म्हणून पूर्व आणि दक्षिण याचा जो कोपरा आहे तो आग्नेयेचा, तिथे अग्नी प्रस्थापित केला किंवा तिथे जर अग्नीला जागा दिली तर त्याचा उपयोग जी स्वयंपाक करते तिलाही होतो. जो स्वयंपाक खातात किंवा जे अन्न बनवलेलं त्या घरामध्ये खाल्लं जातं ते सुखाने समाधानाने खाल्लं जातं, ज्याच्यामुळे आरोग्य वाढतं आणि आयुर्दायही वाढतो. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी आग्नेय ही दिशा स्वयंपाकघरासाठी निश्चित केलेली आहे.